नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर नवीन आहे शाहीर ऋषिकेश कदम. माझा हा जो प्रवास आहे, गेले मी 8 वर्ष झाले या कार्यक्षेत्रामध्ये आहे. तुम्ही बघताय आता यंदा म्हणजे गेल्या वर्षापासून जो मला तुम्ही जो प्रतिसाद देताय व्यवस्थित, जो मला तुम्ही जे प्रेम देताय मला तुम्ही, तुमच्यामार्फत मी तुमच्या सगळ्यांसोबत आता उभा आहे नाही का. तर भरपूर वर्ष झालेत मी या प्रवासातून, खडतर प्रवासातून चालले माझं. मी पहिला या लहान मुलांसारखा नाचायचो, नंतर मग मी काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर मी स्वतःमध्ये प्रगती आणि आमचे गुरुवर्य सचिन कदम यांच्यासोबत कोरसला जाऊन त्यांचे जे काही आहे नाही का, त्यांची जे आम्हाला जे ज्ञान दिलं ते आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमामुळे हा मी ऋषिकेश शाहीर तुमच्यासमोर उभा आहे आता.
वा सारखं उडतंय हे साईडला बाबा त्याला. सौरभ काय नाव आहे, पेंडुरकर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, टाका पेटवून, टाका पेटवून. चला असू द्या. यासोबत 51 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. खदवा खदवा बारी उचलवा, उचलवणार उचलवणार, बरोबर ना? काय म्हणायचं बघा बुवा, गवळी म्हणतात. काय म्हणतात गवळण? वा वा वा, हा हा बरोबर, तेच तेच. छोड के न जाओ पिया, किती सुंदर शब्द. छोड के न जाओ पिया, मैंने तुझको है दिल दे दिया. ओ पिया, ओ पिया, ओ पिया, ओ पिया, मैंने तुझको है दिल दे दिया. बुवा, अंगावर कधी काटा उतरलाय तर ऋषी कदम नाव सांगून जाणार नाही, बरोबर ना? हा, अंतकरणात भिडणारी गाणी आहेत जी माझ्या मुखात आहे, जी माझी गुरूंची शिकवण आहे, जी माझ्या गुरूंचे आशीर्वाद आहे, ते मी तुमच्या समोर मांडतोय. मित्रांनो, सांगण्यासारखं मला खरंच बरं वाटतं. आल्यापासून जवळजवळ मला 20-30 लोकांनी विचारले की तुम्ही सचिन बुवांची कार्बन कॉपी दिसता, बरोबर ना? विधात्याने आम्हाला घडवलंय, बरोबर ना? पण आम्ही दोघंही कदम आहोत. काय हा बुवा, आमच्यापासून तुम्ही बचून राहा, हा नाही तर तुम्हाला बोचून खाईन, बोचून खाईन. हा काय म्हणून चला घ्या त्या गवळणची गट. बुवा ऐका, हो बुवांचे शब्द. सुरबासरी.
अंतरी बुवा तुमची लेखणी या शब्द मी हिला नाव ठेवत नाही, पण तुम्हीच बघा, यमक बघा, वटिका बघा. सुरवासरीचे अंतरी कानी तुझ्या पडता रे क्षणी, अंतरी क्षणी, येना येना तू वृंदावनी. अरे साजनी साजनी सखे तू रागिनी, येना येना तू वृंदावनी. बुवा ओ रामराव बुवा, कट कशी असते, कटिंग कशी असते, कटिंग तुमच्या गवळीला प्रेमातच कटिंग देणार, पण शब्द बघा, यमक बघा, तुम्हीच लक्ष द्या माझ्या गवळीच्या कटिंग वरती. बघा बघा काय म्हणतोय, बघा काय म्हणतोय. तो म्हणतोय, कृष्ण म्हणतोय की वृंदावनी या मी वाट बघतोय, बरोबर ना? पण ही राधा त्या अनयाची बायको होती, बरोबर ना? ती राधा काय म्हणते, अरे घरी कुंकवाचा धनी, बुवा माझ्या घरी कुंकवाचा धनी, अरे कशी येऊ मी हे ऐकून, कशी येऊ मी वृंदावनी, घरी कुंकवाचा धनी, कशी येऊ मी वृंदावनी. राधा म्हणते, घे ऐकुनी घे ऐकुनी कान्हा माझा ऐकुनी, कशी येऊ मी वृंदावनी, कशी येऊ मी वृंदावनी, कशी येऊ मी वृंदावनी. घरी कुंकवाचा धनी, घरी कुंकवाचा धनी, कशी येऊ आपला एकच ठोका असतो, हा काळजाला नाही कापला तर ऋषी बुवा नाव सांगून जाणार नाही. ओ रामराव बुवा, म्हणून तुमचा समाचार घेणार बुवा, तुम्हाला वायसा वायसा घेणार, नक्कीच घेणार. काय असलो बारका म्हणून काय झाला, अंगात बारका आहे काय, पण माझ्या बुद्धीत जोर आहे. माझ्या बुद्धीची तुमच्या बुद्धीची ही आजची लढाई आहे, बरोबर ना? म्हणून जे माझ्याकडे आहे, जे माझ्या गुरुवाने माझ्या ज्ञानात पेरलंय ते मी तुमच्या समोर देणार आणि तुम्हाला पण वायसा वायसा घेणार, नक्कीच घेणार. म्हणून हा काय म्हणायचं बघा, सुंदर नाही का बुवांचं वाद्यकार एक नंबर सुंदर. पण बुवा मला अशी खरंच इच्छा आहे, माझी आशा आहे, माझी खरंच मनापासून इच्छा आहे की तुम्ही तुमच्या त्या आवाज, तुमच्या त्या ताला सुरावरती थोडासा जरा काम करा, बरोबर की नाही? बरोबर ना? तुमची लेखणी सुंदर आहे, तुम्ही तुमच्या ताला सुरावरती जरा लक्ष द्या. काय म्हणायचं बघा मित्रांनो, आमच्याकडे कोकणामध्ये बघा, मी अंधश्रद्धा सांगत नाही, पण आमच्या कोकणामध्ये मृग नक्षत्र नाही का, मृग नक्षत्र ओपन झाला नाही का, उघडला की कोकणामध्ये आज पण आमच्या राखण द्यायची पद्धत आहे, बरोबर ना? हाय ना? हा सांगतो मी तुला, उद्या जाणाऱ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती, ज्यांना माहिती आहे त्यांना मी सांगतो, जेवढा माझ्याकडे माहिती आहे तेवढा मी सांगणार सगळ्यांना. म्हणून मृग नाही का, कोकणामध्ये आमच्या राखण देण्याची पद्धत आहे. आणि बुवा तुमची राखण मी आता देतो, कशी लक्ष ठेवा. एक लागे चला. रेकॉर्ड रेकॉर्ड केला येत्यान, अरे हा पान फुलच्या गुन्ह्यात म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. काय म्हणते बघा, ऐका ऐका शब्द ऐका, आवडला तर सांगा मला. हा पहाटेला पहाटे 4लाच उठतो. बघा आमच्या कोकणात जी राखण द्यायची पद्धत आहे तेच मी तुमच्या समोर होता. पहाटे 4लाच उठतो, घरच्या कोंबडीशी घुसतो, असू नका खाली आहे बघा. पहाटे 4लाच उठतो, घरच्या कोंबडीशी झटतो, साला किती दिवस किती दिवस याला राखायचा. पहाटे 4लाच उठतो, घरच्या कोंबडीशी झटतो, किती दिवस याला राखायचा. धरून तांगडा हातुरे मला कोंबडा, अहो धरून तांगडा हातुरे मला कोंबडा, या या मिरगाच्या राखण्याला कापायचा. धरून तांगडा हातुरे मला कोंबडा, या या मिरगाच्या राखण्याला कापायचा. धरून कोंबडा तुरेवाला कोंबड्या मिरगाच्या राखण्याला कापायचा. पारलेला उठतो, कोंबडीची धरतो, आला तर उठतो, कोंबडीची धरतो. किती दिवस याला राखायचा, किती दिवस याला राखायचा. धरून तगडा तुरेवाला कोंबडा मिरगाच्या राखण्याला कापायचा. धरून तगडा तुरेवाला कोंबडा मिरगाच्या राखण्याला कापायचा. बघा बघा, लक्ष द्या. ऐका हो, वाईट वाटून घेऊ नका कुणी, वाईट वाटून घेऊ नका कोणी. कोकणात आमच्या प्रथा जुनी, कोकणात आमच्या प्रथा ही जुनी, कोकणात आमच्या वाईट वाटून बुवा तुम्ही पण घेऊ नका. हो बुवा, वाईट वाटून घेऊ नका कुणी. कोकणात आमच्या प्रथा ही जुनी, कोकणात आमच्या प्रथा ही जुनी, कोकणात आमच्या प्रथा ही जुनी. काढून सुट्टी हाफिसा तुम्ही, काढून सुट्टी हाफिसा तुम्ही, गावाला जातात चाकरमानी, गावाला जातात चाकरमानी, गावाला जातात चाकरमानी. सांगतोय खरं आज करून जोर, सांगतोय खरं करून जोर. शेतातल्या कोंबडी व वापायचा, शेतातल्या कोंबडी व वापायचा. धरून कोंबडा, धरून तकडा तुरेवाला कोंबडा मिरगाच्या राखण्याला कापायचा. धरून तकडा तुरेवाला कोंबडा मिरगाच्या राखण्याला कापायचा. धरून तकडा तुरेवाला कोंबडा. आला तर उठतो, कोंबडीशी खसतो, आला तर उठतो, कोंबडीशी खसतो. किती दिवस याला राखायचा, किती दिवस याला राखायचा. धरून तकडा तुरेवाला कोंबडा मिरगाच्या राखण्याला कापायचा. हो, आज धरून तंगडा हा तुरेवाला कोंबडा दादा उद्या मिरगाच्या राखण्याला कापायचा, कापायचा, नक्कीच कापायचा. रविराज दत्ताराम उसेकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक, तालुका गाव साखर. मित्रांनो, तुमचं मनोरंजन करणार बरोबर ना? तुम्ही 4-4 तास 5-5 तास बसलाय तुमचं, बरोबर ना? तुमचा तास वाया घालून देणार नाही मी. आणि आजची बाजू आपली आहे, इकडचं आहे, इकडच्या कार्यक्षेत्रातला आहे, हे आपला नाही, हा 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 बुवांचा आहे. कोणाचा? बाईची बाजू माझी. बुवा तुमचा घ्या, बुवा लांबोरे बुवांना ठेवतो बाजू. हो, त्याचं नाव काय? लांबोरे ठेवायचा बाजू. आणि त्यांच्यासोबत आले बुवा, त्यांना माहिती आहे बुवा. मला म्हणायचं आहे की आमचे मित्र खरंच कोल्हापटे दादा, अहो एवढा आता आडनाव पण एवढा असा हे आहे नाही का, मस्त कोल्हापटे बुवा आमचे खरंच प्रतिस्पर्धी चांगले आहेत. आणि त्यांच्यासोबत माझा एक कार्यक्रम झाला होता, दादांना शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आमचे मित्र शिवाजी दादा कोकणे यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. बुवांना ठोका देणार, बरोबर ना? टायमाचा बंधन बुवा, आज तुम्हाला लांबनाच वंदन. म्हणून काय म्हणायचंय बघा, ठीक आहे चल. वा वा वा. एकनाथ उडा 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 उडवतो उडवतो उडवतो. तुम्ही दम भरा, तुम्ही दम धरा, थांबा. एकनाथ शिर्के SK Tailor यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आहे. उडवणार बुवांची किटला उडवणार, बरोबर ना? म्हणून.
कसा वाटला वातावरण? आपला वातावरण गरम असतो, गरम. हा चला असू द्या मित्रांनो, वेळ झालाय, बुवाला सुद्धा वेळ झाला. एक बघा मित्रांनो, आता जे गोष्टी नाही का आपल्या काल परवाचा अपघात बघितला मित्रांनो, विमान कोसळलं नाही का, 253 लोक 12 वाजून म्हणतात 12 वाजून 38 मिनिटाला विमान नाही का, विमान टेकऑफ केला 12 वाजून 38 मिनिटात आणि 12 वाजून 40 मिनिटाला 253 लोक मेली. किती? 253. माणसाच्या जगण्याचा मरण्याचा कोणताही क्षण लिहिलेला नाही, म्हणून जो येईल तो क्षण अशा प्रकारे हा जगून घ्या, जगून. म्हणून आज मी आहे, पुढच्या वर्षी राहील का नाही राहील माहीत नाही. म्हणून मित्रांनो या सगळ्यांना परवा तुम्हाला माहिती आहे पहलगामचा हमला झाला नाही का, परवा ते मुंब्रा ते कळवाच्या आसपास 5-6 लोक मेली नाही का. अजून म्हणजे असे खूप हे अचानक घडतंय नाही का, काळाचा घाला अचानक होतोय. आणि म्हणून माणसानी गर्व सोडायचा, अहंकार सोडायचा, पैसा सोडायचा आणि माणुसकी जपायची, हेच माझ्या गुरुवारीने शिकवलेलं आहे. हेच मी तुमच्या समोर सांगतोय. मित्रांनो काय म्हणायचं बघा, हो जगा आणि बघा या रामचंद्राला हो, जगाने बघा या रामचंद्राला. काय म्हणायचं बघा, काय म्हणायचंय? बुवांचं नाव काय? विकास आहे, विकास. हा, अजून किती, अजून किती हो जातील बळी. 253 लोक मेलीत, 253 लोक मेलीत, मुंबईत एका 5 लोक मेलीत. अजून किती जातील बळी? अहो किती जणांना द्यायची सूट, किती जणांना द्यायची सूट? मग कधी थांबणार ही सारी लुटन, आपला विकास राहिलाय कुठं? कधी थांबणार ही सारी लुटन, आपला विकास राहिलाय कुठं? कधी थांबणार ही सारी लुटन, आपला विकास राहिलाय कुठं? अजून किती जातील बाई हो, अजून किती जातील बाई? किती जणांना द्यायची सूट, किती जणांना द्यायची सूट? कधी थांबणार सारी लुटन, आपला विकास राहिलाय कुठं? कधी थांबणार सारी लुटन, आपला विकास राहिलाय कुठं? तुमच्या प्रेमाने, तुमच्या मायेने, तुमच्या आशीर्वादाने माझी दुसरी फेरी बुवांना सुद्धा वेळ मिळाला पाहिजे, नाही का? बुवांना सुद्धा ऐकून जा जे काही गोष्टी असतील बुवांच्या त्या सुद्धा. आणि माझं शेवटचं शेवटचं गीत तुमच्या समोर सादर करून मी माझ्या दुसऱ्या फेरीला विराम देतो. काय म्हणायचं बघा. हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटार वळणी. सुंदर शब्द बुवांचे, म्हणून बुवा काय म्हणायचंय ऐका ऐका. हात बल बघा आता, पाऊस जून महिन्याच्या 15 ते 20 तारखेनंतर पडायचा, पण काळ बघा, कलियुग बघा, मे महिन्याच्या 4 तारखेपासून पाऊस पडायला सुरुवात झाली, बरोबर की नाही? घोर कलियुग. म्हणून मला काय म्हणायचंय, अरे हात बल हात बल झालो गणा, आता आसरा तुझ देवा माझा, हात बल झालो गणा, आता आसरा तूच माझा. मग त्या शेताच्या बांधावरून त्या शेताच्या बांधावरून हा विनवी तुला बळीराजा, हो हातबल झालो गणा, आसरा तुझ माझा, हातबल झालो गणा, आता आसरा तुझ माझा, हातबल झालो गणा, तुझ माझा, हो हातबल झालो गणा, आता आसरा तुझ माझा. हो त्या शेताच्या बांधावरून, त्या शेताच्या बांधावरून हा विनवी तुला बळीराजा, हो हातबल झालो गणा, आता तुझ माझा, हातबल झालो गणा, आता तुझ माझा. त्या शेताच्या बांधावरून हा विनवी तुला बळीराजा, हो हातबल झालो गणा, आता आसरा तूच माझा. मृत्यू पावलेल्या, एरोप्लेन मधून पडलेल्या, मुंब्रा कळवाच्या दरम्यान झालेल्या अपघातात, पेहलगाममध्ये झालेल्या अपघातात सगळ्यांना, निष्पाप बळीजनांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि तुमच्या प्रेमाने, तुमच्या आशीर्वादाने माझी दुसरी फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.